चला तर आजचा प-, मॅजिक सुरू झालेला आजचा पहिला लेसन आहे. काल सगळं बेसिक होतं आपलं, आजचा पहिला दिवस आहे. तुम्हाला मिळालेल्या वरदानांची मोजदाद करा. वरदान म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत, मग ते निसर्गाकडून असेल, आईवडिलांकडून असेल, कोणी दिलेलं असेल, जे काही असेल ते सध्या आपल्याजवळ आहे, त्या गोष्टींना आपण वरदान म्हणणार आहोत. तर तुम्ही आतापर्यंत ऐकलंही असेल की सगळे म्हणतात की वरदानांची मोजदाद करा. वरदानांची मोजदाद करा म्हणजे काय, की आपल्याला सगळे म्हणतात की कुठं तू पुढचा विचार करते, कशाला दुसरा विचार करते, जे आहे ते तरी बघ ना तुझ्याजवळ. ह्याचा अर्थ काय, जे आहे ते बघ तुझ्याजवळ, हे म्हणण्याचा अर्थ काय, ह्या म्हणण्याचा अर्थ हाच आहे की जे तुझ्याजवळ आहे, जे वरदान आहेत त्याकडे तू लक्ष दे आणि त्याची मोजदाद कर, म्हणजे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आपल्याला. तर मला मिळालेल्या वरदानांची मी जेव्हा मोजदाद करायला लागलो तेव्हा माझं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. हे विली नेल्सन एक गायक, गीतकार आणि लेखक सांगतात. तर तुम्हाला आज तुम्हाला मिळालेल्या वरदानांची मोजदाद करायची. पण ही सगळ्यात शक्तिशाली पद्धत आहे, कृती आहे वरदानांची मोजदाद करण. एकदा का तुम्ही वरदानांची मोजदाद करायला लागला तर तुमच्या लाईफमध्ये बदल सुरू होणार आहे, कारण ही इतकी शक्तिशाली कृती आहे वरदानांची मोजदाद करायची. मग ते तुमच्याकडे वरदान छोटे का असेनात किंवा मोठे का असेनात, कसेही असू देत, पण ते तुमच्याजवळ आहेत ना, त्याबद्दल thank you म्हणायचं. मिनल मॅम, तुम्ही ऑडिओ कनेक्ट नाही झालेल्या त्या, त्यामुळे त्यांना आवाज पण जात नसेल. आणि जसं तुम्ही वरदानांची मोजदाद करायला सुरू करता तर आपोआप तुम्हाला जे आयुष्यामध्ये तुम्हाला पाहिजे आहे त्या गोष्टी तुम्हाला सहज मिळायला लागतात. आणि आणखी आणि काय होतं, तुमच्या स्वप्नातल्या कामासारखे नसेल तरीसुद्धा गोष्टी बदलायला लागतात. ठीक आहे, आत्ता अजून तुम्हाला जसं पाहिजे तसं नाही, पण हळूहळू हळूहळू तुम्हाला तसं पाहिजे तसं गोष्टी बदलायला लागतात. तुमचा कामातला आन-, आनंद वाढायला लागतो आणि अचानक कामातील सर्व प्रकारच्या संधी तुमच्या पुढे निर्माण होतात. आणि ह्याची दुसरी बाजू अशी आहे की तुमच्या जवळील वरदान मौल्यवान वाटत नसेल, याची मोजदाद करता आपल्याला करता येत नसेल तर आपण नकळत त्या गोष्टींच्या नकारात्मकतेकडे जातो. म्हणजे काय म्हणायचं इथं लेखिकेला की जर तुम्हाला त्या गोष्टीमध्ये वरदान दिसत नसतील, म्हणजे ती गोष्ट आपल्याजवळ आहे हे जर दिसत नसेल तर ह्याचा अर्थ काय आहे की त्या गोष्टीकडं तुमचं लक्ष नाही आहे किंवा तुम्ही कोणत्या तरी दुसऱ्या गोष्टीची नकारात्मकता स्वतःमध्ये घेऊन बसलेला आहात. जेव्हा तुम्ही वरदानांची मोजदाद करत नाही याचा अर्थ तुम्ही नकारात्मकतेकडेच फक्त लक्ष देताय. तुम्हाला ज्या गोष्टी तुमच्याजवळ आहेत त्या गोष्टींकडे तुमचं लक्षच नाही आहे. तर आपल्याला इथं आपल्याजवळ ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला मिळालेल्या वरदानांची मोज मोजदाद कमी भरली तरी चालेल, पण येत असलेल्या गणतीची अडचणींची गणती करायला ती वरदानांची देणगी गमावून चालणार नाही. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याजवळ थोड्या भरतील तर ठीक आहे, ते चालेल, पण त्याच्या बदल्यात जर तुम्ही त्या मोजतच नसाल, नकारात्मकतेकडे जास्त तुमचं लक्ष असेल तर तुम्ही ज्या गोष्टी तुमच्याजवळ आहेत त्या गोष्टीही तुमच्याकडून निघून जातील. तर ही वरदानांची मोजदाद आपल्याला सकाळच्या वेळेस करायची आहे. का सकाळच्या वेळेस करायची आहे? तर आपण उठल्याबरोबर आपल्या जे दिवसभराची काहीतरी कामं असतात त्या कामांचा विचार आपल्या मनामध्ये येतो आणि ते कामांचा मनामध्ये विचार आल्यामुळं काय टेन्शन येतं आपल्याला की माझं हे काम ठीक होईल की नाही, मला कोणी मदत करेल की नाही, किंवा मला बस लवकर मिळेल का, मी ऑफिसला व्यवस्थित जाईन का नाही, आज पाऊसच आला मग आज मला लेटच होईल का, हे हे सगळं जे विचार करतो, हे जे सर्कल चाललं असतं आपल्या इथं माइंडमध्ये, त्या सर्कलमुळे आपल्या आतमध्ये नकारात्मकता येते. आणि ही जर नकारात्मकता तुम्हाला सकाळची काढून टाकायची असेल तर त्यावेळेस एकच काम करायचं आहे, आपण वरदानांची मोजदाद करायची. आता तुम्ही म्हणाल कशी करायची इतकी वरदान रोज कशी हुडकायचे किंवा रोज कसं या गोष्टींबद्दल विचार करायचा, ते तुम्हाला सुरुवातीला तसं वाटणं साहजिक आहे, क कारण तुम्ही त्या गोष्टींबद्दल कधी विचारच केलेला नाही. आपल्याजवळ किती किती साऱ्या गोष्टी आहेत, या गोष्टींचा कधी विचारच केलेला नाही आपण, पण आता तुम्ही करणार आहात. हा अभ्यास संपेपर्यंत तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी आठवणार आहेत की ज्या गोष्टींबद्दल तुम्ही कधी आभार मानलेले नाहीत. ती प्रत्येक गोष्ट आज आपण बघणार आहोत, या अभ्यासामध्ये आपण बघणार आहोत. आज आपण जनरल ज्या आयुष्यामधल्या दहा गोष्टी आहेत त्या गो दहा गोष्टींसाठी आज वरदान लिहिणार आहोत. आणि ह्या अभ्यासामध्ये रोजच्या दिवसात दहा वरदान आपल्याला लिहिणं कंपल्सरी आहे. जर लिहायला जमत नसेल, लिहिणं छानच आहे. जर लिहायला जमत नसेल तर कमीत कमी विचार तरी करायचा. रोज दहा वरदानांची मोजदाद करायची कंपल्सरी. आठवायचंच, आज काय चांगलं झालं त्याबद्दल thank you. हे आज काय आहे माझ्या आयुष्यामध्ये त्याबद्दल thank you. काल काय झालं माझ्या आयुष्यामध्ये thank you. माझ्याजवळ काय काय आहे त्याबद्दल thank you. निसर्गाने मला काय काय दिलेलं आहे त्याबद्दल thank you. तर हे करायचं आहे आपल्याला सकाळी उठल्याबरोबर. तर ह्याचा बेनिफिट काय आहे की दिवसभरात जे काही तुम्हाला कामं करायचे आहेत त्याच्याबद्दलची जी काही निगेटिव्हिटी असते ती जास्त येत नाही. आणि तुम्हाला माहीत आहे, जेव्हा आपण सकाळची सुरुवात चांगली करतो तर दिवस आपला चांगला जातो. जनरली तुम्ही एखादं गाणं ऐकता सकाळी, ते